आहे शंकरपाळ्या. चला तर मी सांगते सामग्री. हा आहे मैदा अर्धा किलो, हा थोडा रवा घेतलाय, हा थोडं तूप घेतलंय आणि अर्धा किलो साखर. अर्धा किलो मैद्याला अर्धा किलो साखर. मी दुधामध्ये प्रॉपरली शंकरपाळ्या बनवणार आहे, तर मी इथे दूध घेतलेलं आहे. ह्याच्यामध्ये मी ही अर्धा किलो साखर टाकणार आहे. जेवढे आपल्याला गोड प्रमाण पाहिजे तेवढीच साखर टाकायची. आणि हे मी गॅसवर ठेवून देणार आहे. ह्याचा पाक बनवणार आहे मी. हे मी थोडी विलायची घेतलेली आहे, 10चं पॅकेट आहे, ते मी आता सोलून बारीक करणार आहे मिक्सरमध्ये. तोपर्यंत आपला पाक तयार होतोय. हे मी विलायची घेतलेली आहे, ते मिक्सरच्या भांड्यात टाकत आहे. विलायची तशी बारीक होत नाही, त्यासाठी मी थोडी साखर टाकत आहे त्याच्यामध्ये. आता मी बारीक करत आहे. हा पाक मी गरम केलेला तो मी आता परातीत ओतत आहे. जेवढा पाहिजे तेवढाच घ्यायचा, म्हणजे पीठ मिक्स होईल तेवढाच. थोडं थोडं घेऊन मिक्स करायचा. हा थोडा गरम आहे, थोडा थंड होऊ द्या आणि मग त्याच्यात पीठ मिक्स करून आपण मळू. हा पाक मी थोडा थंड करत आहे चम्मचने. हात घातला तर हात भाजू शकतो, त्यामुळे चम्मचनेच करायचा. हा रवा आहे तोपर्यंत ह्याच्यामध्ये पाकामध्ये टाकून घ्यायचा, तोपर्यंत भिजेल, म्हणजे पिठामध्ये पण मस्त भिजतो. हा मी माझ्या प्रमाणानुसार थोडा टाकून घेतला आहे. ही पिठी साखर आहे, ती पण मी टाकत आहे विलायचीची. 1-1.5 चम्मच टाकायची फक्त.
आणि मिक्स करून घ्यायचे, म्हणजे रवाही मिक्स होतो आणि भिजतो पण. हा मैदा आहे तो आता पिठामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. जसा पिठामध्ये मिक्स होईल तसाच टाकून घ्यायचा आहे आणि मळायचा आहे. जेवढ्या त्या सारणामध्ये बसेल तसाच टाकून तो मिक्स करून मळून घ्यायचा आहे आणि असा मिक्स मिक्स करत घ्यायचा आहे, म्हणजे त्या गुठळ्या पण होत नाहीत आणि पीठ पण चांगलं मळून होतं. थोडा थोडा टाकत राहायचा. म्हणजे तो चांगला मिक्स होतो. आणि गुठळ्या पण जास्त करायच्या नाहीत, फोडत राहायचं म्हणजे खुसखुशीत होतात. माझा अर्धा किलो मैदा पिठामध्ये बसलेला आहे हा. आता हे मी पीठ मळून घेतलेलं आहे, ते मी आता अर्धा तास ठेवणार आहे आणि अर्ध्या तासानंतर मग मी करायला घेणार आहे. तोपर्यंत आपलं पीठ मस्त हे होते, भिजते. गॅस पेटवत आहे आणि गॅसवर कढई ठेवत आहे. कढई ठेवून मी स्लो गॅसवर ठेवणार आहे आणि तेल गरम करत ठेवणार आहे. तेल गरम होईपर्यंत मी शंकरपाळ्या आपण बनवूया, तोपर्यंत तेल गरम होते. पिठाचं मिश्रण आता एकजीव झालेलं आहे. आता मी पिठाचा गोळा असा गोल मळून शंकरपाळ्या लाटायला घेणार आहे. पीठ पण मस्त भिजलेलं आहे. गोळा असा कठीण होतपर्यंत थोडा गोल गोल करून घ्यायचा आहे आणि थोडंसं पीठ लावत लावत लाटायचं आहे असं आणि जाडसरच ठेवायचं आहे, म्हणजे जाडसर अशा खुसखुशीत आणि लेवलमध्ये होतात. आता मी शंकरपाळ्या बनवत आहे.
ही गाडी अशी वाकडी तिकडी जात आहे, तरी पण आपण बनवायचा. हे आता आपलं बनवून झालेलं आहे. हे आपण आता तळायला घ्यायचं. पहिले हे छोटंसं आधी सोडून बघायचं तेल गरम झाले का. मग तेलातून वरती बुडबुडे आली ना तर म्हणायचं तेल आपलं गरम झालंय. मग थोड्या थोड्या शंकरपाळ्या सोडून घ्यायच्या. त्या अशा थोड्या थोड्या शंकरपाळ्या तेलामध्ये सोडायच्या. आणि शंकरपाळ्या लगेच हलवायच्या नाहीत, नाहीतर त्या सुटतात. थोड्या तेलामध्ये हे होऊन द्यायच्या. शंकरपाळ्या आपल्या आता फुगत आहेत, जशा तेलामध्ये मिक्स होतील तशा. तुम्हाला दिसतच असेल कशा फुगून वरती आलेल्या आहेत. आता थोड्या थोड्या अशा हलवून घ्यायच्या, मंद आचेवर मग भाजून घ्यायच्या. असं हलवत राहायचं म्हणजे शंकरपाळ्या सुटत पण नाहीत आणि चिटकत पण नाही. हे आता आपल्या शंकरपाळ्या तयार झालेल्या आहेत, मस्त खुसखुशीत. मस्त रहा, स्वस्थ रहा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. छान मस्त खुसखुशीत झालेले आहेत.